Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सरकारी नियमांचे पालन करून यंदाचा गणेशोत्सव साजरा करा. पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार. हिंदू धर्मातील पवित्र सण म्हणून गणेशोत्सव सणाकडे पाहिले जाते. उद्याच्या सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीचा उत्सव असल्याने या काळात गावातील मंडळांनी पारंपरिक वाद्याचा व सामाजिक प्रबोधनात्मक देखावे व पोलीस स्टेशन, नगरपंचायत, हेस्कॉम विभाग यांनी घालून दिलेल्या नियमांचे पालन करून यंदाचा गणेशोत्सव सण आनंदाने साजरा करावा, असे मत सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथे नगरपंचायत कार्यालयामध्ये आयोजित गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या सभेला उद्देशून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोरगाव नगरपंचायतचे नूतन नगराध्यक्ष पिंटू कांबळे हे होते. पुढे बोलताना बिरादार साहेब म्हणाले की, सर्वसामान्य नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीने मिरवणूक न काढता पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढावी व सामाजिक कार्यासह सजावटीकडे भर द्यावा. गावातील तरुण मंडळांनी एकत्र येऊन हा गणेशोत्सव भक्तिभावाने साजरा करावा. प्रत्येक मंडळांनी रीतसर परवानगी घ्यावी. गणेशोत्सव तरुण मंडळांनी सक्तीने वर्गणी जमा करू नये. वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशी मंडपाची उभारणी रोडवरती करू नये. गणेश मूर्ती ठिकाणी मंडळांचे स्वयंसेवक कार्यरत असावेत. गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक देखावे जनतेसमोर दाखवावे, जेणेकरून समाज जागृती होईल, असे मत सदलगा पोलीस स्टेशनचे पी एस I Shivakumar Biradar यांनी व्यक्त केले. तर बोरगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी एस बी तोडकर यांनी स्वागत करून प्रास्ताविकामध्ये म्हणाले, गणेशोत्सव दरम्यान नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी व गणेशोत्सव उत्साहात पार पाडावा. यावेळी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, नगरसेवक तुळशीदास वसवाडे, बाबासाहेब वसवाडे, द्वितीय दर्जा सहाय्यक पोपट कुरळे, महसूल निरीक्षक संदीप वाईंगडे, विजय चौगुले, निलेश उरणकर, जयपाल नेजे, पोलीस सहाय्यक पुंडलिक लमानी, एस डी दोडमनी यांच्यासह सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.